नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत 2025 मधील सर्वात महत्त्वाच्या गोचरांपैकी एक, गुरुदेवांचा कर्क राशीत प्रवेश आणि त्याचा मेष राशीवर होणारा परिणाम. गुरुदेव आता उच्चीचे होत आहेत आणि हा बदल तुमच्या जीवनात पैसा, करिअर, कुटुंब, प्रेम, शिक्षण आणि आरोग्य या सर्व क्षेत्रात महत्त्वपूर्ण परिणाम घडवणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण सांगणार आहोत खास उपाय. चतुर्थ स्थान आणि गुरुदेवांचा प्रभाव. चतुर्थ स्थान म्हणजे वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती आणि मातृसौख्य. गुरुदेव या स्थानावर येत असल्यामुळे घरातील शांती वाढेल. वाहन खरेदी, घर खरेदी किंवा दुरुस्तीचे योग प्रबळ आहेत. आईशी नाते अधिक घट्ट होईल. हंस योग निर्माण झाल्यामुळे आनंद आणि समाधान वाढेल. गुरुदेवांची अमृत दृष्टी. तीन महत्त्वाच्या स्थानी दृष्टी पडणार. अष्टम स्थानावर दृष्टी, अचानक लाभ, गूढ ज्ञान, विमा, इन्व्हेस्टमेंटमध्ये फायदा. दशम स्थानावर दृष्टी, करिअर आणि व्यवसायात मानसन्मान, बढती किंवा नवा व्यवसाय सुरू करण्याची संधी. व्ययस्थानावर दृष्टी, परदेश प्रवासाचे योग, आध्यात्मिक प्रगती, पण खर्चावर नियंत्रण गरजेचे. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या येतील, बढती मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवीन डील्स फायदेशीर ठरतील. IT, शिक्षण, बँकिंग, सरकारी क्षेत्रातील लोकांना विशेष लाभ. आर्थिक स्थिती. सुरुवातीला खर्च वाढलेला दिसेल. घर, मुलं आणि आरोग्यावर जास्त खर्च, पण अचानक धनलाभ होईल. जुने थकलेले पैसे परत मिळू शकतात. शेअर मार्केट, रिअल इस्टेटमध्ये काही फायदा, पण दीर्घकालीन गुंतवणूक अधिक योग्य. कुटुंब व नातेसंबंध. घरात एखादा धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो. अविवाहितांना लग्नाचे योग. विवाहितांना जोडीदाराकडून साथ मिळेल. मात्र कुटुंबात कधीकधी लहान वाद निर्माण होऊ शकतो, म्हणून संयम पाळणे गरजेचे. विद्यार्थी आणि तरुण पिढी. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना सकारात्मक निकाल मिळण्याची शक्यता आहे. परदेशी शिक्षणासाठी संधी उपलब्ध होईल. इंजिनिअरिंग, मेडिकल आणि आर्ट्स विद्यार्थ्यांना मेहनतीचे फळ. पण सोशल मीडियावर वेळ वाया घालवू नका, लक्ष विचलित होऊ शकते. आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक. सुरुवातीला थोडा थकवा, डोळ्यांचे त्रास, हाडदुखी जाणवू शकते. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान फायदेशीर ठरेल. आहारात पाणी, फळं आणि हिरव्या भाज्या जास्त ठेवा. ज्येष्ठांना कुटुंबातील आदर आणि मान वाढेल. मित्रांनो, हा होता गुरुदेवांचा मेष राशीवरील 2025चा संपूर्ण गोचर भविष्यवेध. या काळात तुमचं भाग्य उंचावणार आहे, संघर्ष कमी होणार आहे आणि अनेक संधी तुमच्या दारात येणार आहेत. खास उपाय, रोज सकाळी गुरुवारी गाईला गूळ व चण्याचं दान करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं मत आणि अनुभव कमेंटमध्ये सांगा.